अक्षय शिंदेचा एन्काऊंटर खोटा होता, त्याची निर्घृण हत्या केली असल्याचा मोठा खुलासा जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. तर अक्षय शिंदेचा एन्काऊंटर खोटा होता, तेव्हाच्या तत्कालीन सरकारला स्वतःची इमेज ही रॉबिन हुड म्हणून महाराष्ट्रात करायची होती. न्यायाने निर्णय देण्याआधीच न्याय द्यायचा ही जी ओढ लागली आहे हे सगळं बरोबर नाही. हे कायद्याचे राज्य आहे. ठाणे पोलीस हे फक्त राजकीय हस्तक म्हणून काम करत असतात. खास करून ठाणे पोलीस अगदी मर्डरच्या आरोपीला सोडवण्यापर्यंत ठाणे पोलिसांची मजल गेली आहे. अक्षय शिंदेला तुम्ही नाहक मारला आहे, त्यातील मुख्य गुन्हेगार आहेत, त्यांना लपवायचं होतं. हा खून आहे, हा ठरवून केलेला मर्डर आहे. पोलिसांना सांगितलं होतं याला ठोका, आम्ही बघू, कायदा आमच्या हातात आहे, असं जेव्हा महाराष्ट्रातील राज्यकर्त्यांना वाटू लागलाय तेव्हापासून हे सर्व सुरू आहे, असा मोठा गौप्यस्फोट देखील त्यांनी यावेळी केलाय.
तो एन्काउंटर हा खोटा होता, तो दहावीतला पोरगाही सांगू शकत होता. तेव्हाच तत्कालीन सरकारला, अडचणीत आलेल्या सरकारला स्वतःची इमेज ही महाराष्ट्रामध्ये रॉबिन हुड इमेज करायची होती. त्यांचा आदर्श कोण आहे मला माहित नाही, पण कायद्याचं राज्य असलेल्या महाराष्ट्रामध्ये न्यायाने निर्णय देण्याच्या आधीच न्याय द्यायचा ही नवीन पद्धती सुरू करण्याची जी काही ओढ लागली आहे महाराष्ट्रामध्ये, कस्टडियल डेथ, हे सगळं बरोबर नाही आहे. हे कायद्याचं राज्य आहे. माझं मला मी आभार मानतो न्यायालयाचे की तिथनं तरी आता न्याय मिळेल. कारण का मी सात आठ वर्षामध्ये बघतोय ठाणे पोलीस हे फक्त राजकीय हस्तक म्हणून काम करतात. आणि खास करून ठाणे पोलीस, माझा हे मार्क करा, खास करून ठाणे पोलीस म्हणजे अगदी मर्डरचा आरोपी सुद्धा सोडवण्यापर्यंत मजल गेली ठाणे पोलिसांची. मर्डरचा आरोपी हे जर कमिशनर ऐकत असतील तर त्यांनी हा मर्डर कुठला आहे आणि पोलिसांनी कोणाला मदत केली याचा शोध नक्की घ्यावा. त्यामुळे अक्षय शिंदेला तुम्ही नाहक मारलात, कारण का तुम्हाला ह्याच्यातले मेन जे गुन्हेगार आहेत, ज्यांनी मेन हे बलात्कार केले, त्यांना लपवायचं.
यापूर्वी यापूर्वीच हायकोर्टाने सांगितलं होतं की हा एन्काउंटर म्हणता येणार नाही.
काय यार तुम्ही कशाला करताय सगळं यार.
यापूर्वी देखील हायकोर्टाने सांगितलं होतं की हा एन्काउंटर म्हणता येणार नाही, ही एन्काउंटरची व्याख्या नाही.
हा खूनच आहे, हा मर्डर आहे, हा मर्डर. आणि तो पण म्हणतात ना ठरवून केलेला. पोलिसांनी आदेश सुद्धा काम केलं, पोलिसांनी सांगितलं ठोका त्याला, आम्ही बघू, कायदा आमच्या हातात आहे, असं जेव्हा महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांना वाटायला लागले तेव्हापासून हे सगळं सुरू झालं. आणि माही उदाहरण देतो ना मी आता, तो इथे सांगतोय की मर्डरच्या आरोपीला अटक करायला गेलेल्या पोलिसांना फोन करून शिव्या घालून मागे बोलवलेलं ठाणे पोलीस आहे.
वेळ आली तर त्या अधिकाऱ्याचं नावही सांगेन, फोन कोणी केला तेही सांगेन, मर्डर कोणाचा झाला तेही सांगेन. पण ही वेळ आली आहे, नाही तर हे असंच खाली गडगडत जाईल पोलीस डिपार्टमेंट. आणि मी हजार वेळ सांगतो पोलिसांनी की राजकीय हस्तक होऊ नका. राजकीय हस्तकाचे बळी गेले पाच, त्यांचे घरचे काय करतील? त्या पोलिसांची पण मला चिंता नाही. भोग केलाय ना तर भोगा आता. मुलं बाळ आई पत्नी काय करायचं तुम्ही आता? कोर्टाच्या फेऱ्या मारायचा? हा एक तरी जो सत्तेत बसला जाणार आहे त्यांच्या घरी की नाही नाही माझा मुलगा देतो तो कोर्टाचं सगळं बघेल.
सर, फॉरेन्सिक टीमने एक अहवाल सादर केला आहे, त्यामध्ये त्या बंदुकीवर त्याचे अक्षय शिंदेचे फिंगरप्रिंट ठसे जे आहेत ते दिसून आले नाहीये.
अरे सगळंच खोटं रचलं होतं. खोटं करत कुठे ना कुठे एवढं राहतच ना बाकी. हे फायरिंग कुठे झालं, ही गाडी कुठे थांबली, सगळं खोटं. माझ्याकडे साक्षीदार आहेत तिथे ज्यांनी हे सगळं बघितलं, ते माझ्या मतदारसंघात आहे. पण सध्या बोलायचं नाही ना, कारण का बोललं की बालिश आहे, असं आहे तसं आहे, अशी हेटाळणी करून टोलून टाकायचं. पण आमचा एकही आरोप खोटा ठरणार नाही, ही गॅरंटी आहे आमच्याकडनं. कसला जातीवाद करता त्या ह्याच्या कोणतो सैफ अली खानकडनं पकडून देणारा हा माझा कार्यकर्ता आहे. सैफ अली खानच्या ज्याने मी म्हणत नाही तो आरोपी आहे काय आहे ते पोलीस बघतील, त्याला पकडून दिला तो कुठे आहे हे सांगणारा हा माझा कार्यकर्ता आहे. हा आगरी समाजाचा हिंदू आहे. त्याचं काहीतरी जातीय रंग घेऊन क्रेडिट खायला जाऊ नका. बांगलादेशचा आरोप आहे, महाराष्ट्रात राहतो कसं काय? बांगलादेशच्या आरोपींना तुम्ही कसं काय इथे ठेवलंय? सगळीकडे जात धर्म जात धर्म बंद करावं जरा. हाच होता पकडायला.
काल तिथे किरीट सोमय्या देखील आले होते, त्यानंतर त्यांनी ते तिकडचे जे लेबर कॅम्प आहे त्या ठिकाणी त्यांनी कामगार वर्गाचा जो
सैफ अली खानचा आरोप करण्याचं बांगलादेश हा राजकारण सुरू झालेलं आहे सर.
आमचं म्हणणं काढा ना त्यांना, ठेवता कशाला, फक्त राजकारण कशाला करता? ठोस कारवाई करा ना. आणि पकडायला कोणी दुसरा नव्हता गेला, हाच होता तिथे. आणि हा नाही, याचा बाप माझा कार्यकर्ता होता. यांचा नाम या कार्य याच्या घराण्याचं घराचं राष्ट्रवादी काँग्रेसशी गेले तीस वर्ष संबंध आहे स्थापन झाल्यापासून. हे पकडून दिले सगळे राष्ट्रवादीच्या परांना, शरद पवारांच्या विचारांच्या.
सर, वाटतं अक्षय शिंदेची हत्या, आत्महत्या की एन्काउंटर अजूनही संशयास्पद आहे.
हत्या, हत्या, निर्घृण हत्या, आणि त्याला जबाबदार पोलीस नाही. या पोलिसांच्या डोक्यात भरवणारे कोण हे शोधून काढा, त्यांना आदेश देणारे कोण हे शोधून काढा. कोण आहे संजय शिंदे? संजय शिंदेचा रेकॉर्ड काय इन्स्पेक्टरचा? तो पत्रकारी कधी खोलात जात नाही. शोधा संजय शिंदेचं काय कारनामे आहेत, मग तुम्हाला कळेल. शोधा जरा, लोकांचे डोळे उघडतील.
खऱ्या बुरख्याला वाचण्याकरिता अक्षय शिंदेचा बळी गेला.
म्होरके पकडलेच नाहीत. म्होरके जेव्हा ताब्यात आले, हजर झाले, हे झालं ते झालं, त्याच्यानंतर झालं ना अक्षयचं झाल्यानंतर.
सर, एक वेगळा प्रश्न होता. भाजपसोबत गेलं पाहिजे असं आमच्या पक्षात ठरलं होतं. जितेंद्र जितेंद्र आव्हाड देखील यासाठी तयार होते. मात्र अजित पवारांना आधी जाऊ द्यायचं आणि मग त्यांना त्यांच्या बदनामीला सुरुवात करायची असा एका टोळीचं ठरलं होतं. या टोळीचा म्होरक्या जितेंद्र आव्हाड होता असं अमोल मिटकरी म्हणाले.
अमोल पटकरींच्या कुठल्याही प्रश्नाला नाही उत्तर द्यायला मी तेवढा मोठा नाही. ते खूप मोठे, ते खूप मोठे आहेत.
धनंजय धनंजय मुंडे देखील काल बोलले होते की पहाटे शपथविधी ठरला होता, त्यावरून कुठे दादा नाराज होते, दादांना नेहमी टार्गेट केलं जातं.